नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
होळी धुळवड साजरी करून घरी येत असताना अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील भारुडगावच्या हद्दीत दुचाकीचा अपघात होऊन मामा आणि भाच्याचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. शिरसाट वज्रेश्वरी मार्गावरील येणाऱ्या गावातील प्रल्हाद माळी वयवर्ष 24 हा आणि त्याच्या बहिणीचा मुलगा मनोज जोगारी वयवर्ष 20 हे दोघे होळी दहनाच्या कार्यक्रमासाठी ढेकाळे मनोर येथे गेले होते. दरम्यान सण साजरा केल्यानंतर ते दोघे यामाहा कंपनीच्या दुचाकीवरून अहमदाबाद मार्गावरून शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास येत होते. महामार्गावर ढेकाळे येथे दुचाकी भरधाव वेगात असताना लोखंडी ब्रिजजवळ दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यामुळे दुचाकी दुभाजकाला धडकून दोघे रस्त्यावर पडून जखमी झाले आणि यात दोघांचा मृत्यू झाला आहे. आणि या घटनेची माहिती मांडवी पोलिसांना मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले आणि पुढील कारवाई करण्यात आली. मामा भाच्याचा मृत्यू झाल्याने भिनार गावात शोककळा पसरली आहे आणि या घटनेची नोंद मांडवी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास मांडवी पोलीस करत आहेत.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.